म्हणतात की काय भक्तीच्या त्या वाटामध्ये दावाव्या सुबटा आहे. बघा, या भक्तीच्या वाटावर जात असताना अनेक अडचणी येतात. बघा, हनुमंतरायाला अनेक अडचणी आल्या, पण त्यांनी भक्तीची वाट सोडली नाही. पण आपणही भक्तीच्या वाटेला जात असताना अनेक लोक आपला विरोध करतात, पण त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. पण बरं का, एक लक्षात ठेवा, नाही का, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणून एक लक्षात ठेवा, जसे चांगल्या रस्त्याला गतिरोधक आहेत तसं चांगलं कार्य करणाराच विरोधक आहेत. तुम्ही वाईट कार्य करा, तुम्हाला कुणीच नाव ठेवणार नाही. चांगलं कार्य करा, आडवा फाटा हाणलाच समजा. म्हणून एक लक्षात ठेवा, तुम्ही जितके जितके मोठे व्हाल तितके तितके तुमचे शत्रू वाढतील. जशी तुमची कीर्ती वाढल तशी बदनामी करणारे माणसं टपून आहेत. आणि धोका लांबत्या माणसापासून नाही, जवळच्या पासून त्यापासूनच हुशार राहायचंय.
त्यजुनिया जन भक्ती करा, भक्ती करा, त्यजुनिया जन भक्ती करा,
भक्ती करा तेजुनिया जन भक्ती करा, भक्ती करा तेजुनिया जन भक्ती करा.
तुका म्हणे आता ऐका वचन तेजोनिया जन भक्ती करा. परमार्थाला लागले की माणसं नावं ठेवणारे टपुणीत बघा. पण एक विचार करण्यासारखे गोष्ट आहे दादा. बघा, परमार्थामध्ये नाहीतर एक लक्ष, नाहीतर माणसं म्हणत असतात बघा, महाराज तुम्ही रात्रंदिवस किर्तन करता, भजन करता, आषाढी कार्तिकेच्या वाऱ्या करता, रामायण करता, तरी तुमच्या जीवनामध्ये इतकं दुःख का? आणि आम्ही कधी जीवनात एकही किर्तन नाही, एकही प्रवचन नाही, एकही तमाशा सोडत नाही, चाळीस फुटीचा रोड एकट्याला पुरत नाही, तरी आम्ही एवढे सुखी का? अरे भजन किर्तन केलं मग काय प्रारब्धात बदल होतो, ते भोगावंच लागते, लक्षात ठेवा. कभी सर्दी तो कभी गर्मी, ये तो कुदरत के नजारे है. कभी सर्दी तो कभी गर्मी, ये तो कुदरत के नजारे है. अरे प्यास तो उसे भी लगती है जो नदी के किनारे है. काय वाटलं तुम्हाला, नदीच्या कडेला झोपलात म्हणजे तहान लागणार नाही? तसा भगवान जरी मदतीला असला प्रारब्ध चुकणार आहे. कृष्ण साह्य पांडवासी ते भोगिती नष्ट चरेसी, साह्य केली हरिहरासी प्रारब्ध कोणासी टळेना. देवाला गोष्टी चुकल्यात आपल्याला काय चुकणार आहेत? पण परमार्थाला तुम्ही जा, माणसं नावात ठेवणारे टपून आहेत. पण भक्तीच्या वाटेवर जात असताना अनेक अडचणी येतात, पण आपलं भक्तीची वाट सोडून माणसानं बघा. म्हणून काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा.
आता भट्ट वेगळा आणि भट वेगळा. म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा. भट्ट म्हणजे ब्राह्मण आणि भट म्हणजे योद्धा आणि सुभटा म्हणजे चांगला योद्धा बर का. म्हणून बर का म्हणून ही सुभटा पदवी आतापर्यंत जगात फक्त दोघांना सुभटा पदवी बहाल केली. आजच्या अभंगामध्ये हनुमंतरायाला सुभटा पदवी जगद्गुरु तुकोबारायांनी बहाल केली आणि ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबारायांनी सुभटा पदवी अर्जुनाला बहाल केली. योगाची या वाटा जे निघाल वाटा भागा आला.
जे
म्हणून या पदव्या फुकट भेटत नाही, त्याच्याकरता झिजावं लागतं बघा. म्हणून काही काही नाव उच्चारल्याच्या नंतर माणसं आपोआप म्हणतात बघा. छत्रपती म्हटलं की शिवाजी महाराज, धर्मवीर म्हटलं की संभाजी महाराज, पुण्य श्लोक म्हटलं की अहिल्यादेवी होळकर नाही का, गान सम्राज्ञी म्हटलं की लता दिदी मंगेशकर नाही का, अनाथाची माय म्हटलं की सिंधुताई सपकाळ.
लता मंगेशकर सपकाळ.
हे नावं डोळ्यासमोर येतात बघा. का झिजा नाही का, त्यांनी आयुष्य झिजवलं त्याच्याकरता. म्हणून बरं का जसं म्हणून ही पुण्यश्लोक पदवी आतापर्यंत फक्त जगात त्या जगामध्ये चारच लोकांना ही पुण्यश्लोक पदवी भेटली. चार युगामध्ये फक्त चारच जणांना ही पुण्यश्लोक पदवी भेटली बघा. कोणा कोणाला पुण्यश्लोक पदवी? कृतयुगामध्ये म्हणजे सत्ययुगामध्ये पुण्यश्लोक पदवी ही नलराजाला भेटली. ती पुण्यश्लोक पदवी त्रेतायुगामध्ये जनक राजाला भेटली. तीच पुण्यश्लोक पदवी द्वापार युगामध्ये धर्मराज युधिष्ठिराला भेटली आणि तीच पुण्यश्लोक पदवी कलियुगामध्ये अहिल्यादेवी होळकरांना भेटली. नाही फुकट नाही बघा पुण्य. म्हणून का त्रेतायुगात एक अहिल्यादेवी होऊन गेली, तिने तिचा उद्धार प्रभू रामचंद्राने केला. पण कलियुगात अशी अहिल्यादेवी होळकर होऊन गेली, तिने महादेवाच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. म्हणून पुण्यश्लोक पदवी फक्त चारच लोकांना भेटते बघा. म्हणून याच्याकरता झिजावं लागतं बघा. म्हणून पुण्यश्लोक म्हटलं की अहिल्यादेवी होळकर, गान सम्राज्ञी म्हटलं की लता दीदी मंगेशकर, अनाथाची माय म्हटलं ज्ञानोबारायानंतर अनाथाची माय कुणाला म्हटलं जातं? सिंधुताई सपकाळांना नाही का. तसं छत्रपती म्हटलं की शिवाजी महाराज. पण छत्रपती शिवाजी राजांचा विचार करा, ज्यावेळी शिवाजी राजांचा राज्याभिषेक सोहळा थाटात संपन्न झाला आणि संपन्न होत आहे, शिवाजी राजे सिंहासनाकडे एक एक पाऊल टाकतात, त्यावेळी शिवाजी राजांना त्या सिंहासनाकरता गमावलेला एक न एक हिरा आठवत होता. जिवंत कुणीच नव्हतं, फक्त आठवणी होत्या. शिवाजी राजे पाऊल टाकायचे आणि आवाज यायचा, काळजी नसावी राजे, आधी लग्न कोंडाण्याचं मग माझ्या रायबाचं. कोण? तानाजी मालुसरे आठवले. जिवंत कुणीच नव्हतं, फक्त आठवणी होत्या. रावा राजे पाऊल टाकायचे आणि आठवणीनं घळघळ घळघळ मावळ्यांच्या डोळ्याला, मावळ्यांच्या आठवणीनं शिवाजी राजाच्या डोळ्याला धारा लागायच्या. पुढं राजे पाऊल टाकायचे, आवाज येतात, काळजी नसावी राजे, रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत बाजी खिंड सोडणार नाही. कोण? बाजी प्रभू देशपांडे आठवले. पुढं पाऊल टाकला शिवाजी राजांनी, आवाज आला, राजे तुमच्या केसाला धक्का तर माझ्या जीवाला धक्का. कोण? छत्रपती शिवाजी राजांसारखा एक हुबेहूब मावळा होता शिवा नावी. शिवाना नाही का, छत्रपती शिवाजी राजाच्या बदलीवर तो मरण्याकरता जात होता, जगण्याकरता नाही. आणि शिवाजी राजांच्या जाग्यावर मरण्याकरता जात होता. शिवाजी राजांनी आपल्या स्वतःच्या हातानं त्याला सजवलं आणि शिवाजी राजे बघतात, बाप रे, मी छत्रपती आहे का हा छत्रपती आहे? हुबेहूब शिवाजी राजासारखा तो मावळा दिसायचा. आणि छत्रपती शिवाजी राजांनी आपलं स्वतःचं रूप त्या शिवा नाव्यामध्ये बघितलं आणि शिवाजी राजाच्या डोळ्याला धारा लागल्या. बाप रे, इतका हुबेहूब, पण हा माझ्याकरता जगण्याकरता नाही, माझ्या बदल्यावर मरण्याकरता जात आहे. तरी पण शिवाजी राजाच्या डोळ्याला धारा लागल्या आणि शिवा नाव्याचा चेहरा प्रसन्न होता. रडणाऱ्या शिवाजी राजानं विचारलं, शिवा नाभी, अरे राजा, माझ्या जाग्यावर तुला मरण्याकरता जायचंय, तरी तुझा चेहरा इतका प्रसन्न, याचं कारण काय आहे? त्यावेळी शिवा नाव्यानं सांगितले, राजे मी आतापर्यंत असं ऐकले राजे, माणसं मेल्यावर माणसं माणसा करता रडतात असं मी ऐकले राजे, पण मी जिवंत असताना या महाराष्ट्राचा छत्रपती माझ्या करता रडतो, आणखी काय कमवायचंय राजे मी? असं म्हटल्याच्या नंतर शिवाजी राजाच्या डोळ्याला धारा लागल्या. कवटाळून धरलं शिवाजी राजांनी शिवा नाव्याला आपल्या डोळ्याचा अश्रू त्याचा अभिषेक केला. अरे तुमच्यासारखे इमानदार मावळे होते म्हणून मी छत्रपती झालो. एक एक मावळा आठवत होता शिवाजी राजांना, पाऊल टाकायचे कुणीच नव्हतं, पण एक व्यक्ती मळकटल्या कपड्यामध्ये सिंहासनाच्या डाव्या कोपऱ्यामध्ये कोण? मदारी मेहतर. बघितला शिवाजी राजांनी आणि आवाज दिला, मदारी ये बाबा, अरे माझे अनेक हिरे या सिंहासनाकरता गमावल्या गेले, मी तुझ्यावर प्रसन्न आहे मदारी, तुला काय पाहिजे ते माग. राजे तुम्ही प्रसन्न आहात ना, फक्त मला एकच द्या. तू जर म्हणशील मदारी हे माझं सिंहासन तुला मी आजच प्रदान करतो, हे सिंहासन माझं एकट्याचं नाही, तुम्ही सगळे मावळे होते म्हणून मी छत्रपती झालो. त्यावेळेस शिवान आपलं मदारी मेहतानं सांगितलं, राजे सिंहासन मला पाहिजेच नाही, पण तुम्ही प्रसन्न झालात ना, फक्त एकच द्या. काय?
तुम्ही दररोज या सिंहासनावर बसायच्या अगोदर माझ्या फाटक्या उपरण्यानं तुमचं सिंहासन पुसण्याची संधी द्या राजे, आणखी मला काहीच पाहिजेत नाही. असं म्हटल्याच्या नंतर शिवाजी राजाच्या डोळ्याला धारा लागल्या. अरे मी एकटा छत्रपती नाही, मी तुमच्यामुळं मला छत्रपती म्हणतात. म्हणून दादा हो बघा म्हणावं लागलं बघा, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. छत्रपती शिवाजी महाराज
महाराज की जय.
माझ्या राजाच, माझ्या देवाच, माझ्या राजाच नाव
गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
छत्रपती शिवाजी महाराज की. माझ्या राजाच, माझ्या देवाच, माझ्या राजाच नाव गाजते किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव.
गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.